एवढीशी चिमणी फिरस हो, गार गार हवा कशी तारस हो. हिरवी चिमणी नाही नाही, हिरवा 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 हाऊ गारवा, गार गार हवा हाई फिरस हो. गार हवा कशी सर्व तारस हो, सर्व जीवले आसरा करस हो. ओ चिमणी चिमणी काई चिडी हाई काळी चिडी, ओ चिमणी हाई कशी काळी चिडी, हालचाल कशी हाई करस हो. हा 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 हाय. गेली. ताराराराराराराम. हे निंबाचं झाड आहेत बघा, किती निंब आहे तिथं, कडुलिंबाची झाडे आहेत. हे नुसतं हिरवी सुंदरताच वाढवत नाही, तर हे झाड आयुर्वेदिक असतं. याच्या खाली जो बसला त्याचं तब्येत चांगली होते म्हणे. ओके, चिमणीचा हा छोट्याशा चिमणीचा व्हिडिओ आणि हे माझं लगेच सुचलेलं गाणं आणि लगेच शब्दात बांधलेलं गाणं. कधी कधी थोडा सूर चुकला असेल तर सांभाळून घ्या, पण माझे असेच लगेच सुचलेले व्हिडिओ असतात आणि मी पाठवत असतो. ओके, चला. गार हवा गारवा गारवा गार गार हवा. जून महिना लागलाय बाबा, असा गारवा खूप मोठा समाधान देऊन जातो आणि माणसं हे जून महिन्यात एक आशा घेऊन बसतात की खूप या वर्षी पिकवेल. ही जमीन त्यांनी तयार केलेली आहे आणि प्रत्येक शेतकरी ही जमीन तयार करतो आणि मस्त पीक काढतो आणि खुशी ही सर्वांना वाटतो. बहारदार पिके येतील इथं. ओके, चला.
हवा चालते, पक्षी उडतात, आकाशात भरारी घेतात. हे कशामुळे? तर हिरवळीमुळे. तुमच्या गावात, तुमच्या परिसरात हिरवळ करा, बघा कसे लहान मोठे पक्षी येतील, अनेक प्रकारचे पक्षी येतील आणि तुम्हाला आनंद देऊन जातील. बघा किती लहान लहान पक्षी आहेत, चिमण्या आहेत. जरी ते आपल्याला इथून दिसत नसणार, पण आवाज येतोय. तर असा हा देखावा असतो. निंबाची झाडं, कडू निंबाची, सुबाभूळ, बाभूळ, अनेक झाडं आहेत. तर ही निसर्गाची जी निसर्गाचं लेणं, हे हिरवं लेणं, ते आपल्यासाठी खूप काही देऊन जातं.
आणि ते आपल्यावर कर्जच असतं. आपण ह्या जन्मी काय सात जन्मी सुद्धा फेडू शकत नाही, कारण प्रत्येक श्वास ही झाडे देत असतात आपल्याला. ओके, चला बाय. BR पाटीलचा आपल्याला जय हिंद, जय निसर्ग. Okay, bye.